नमस्कार नमस्कार नमस्कार. मी अजय कांबळे तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय रुईया कॉलेजमध्ये. कसं काय रुईया? आवाज कुठे आहे? तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही कॉलेजच्या वर कधी सॅटेलाइट पाहिलंय का? दिसलंय कधी? नासाने सगळ्या कॉलेजेसच्या वर सॅटेलाइट सोडलं होतं आणि एक रिसर्च सबमिट केलंय की सगळ्यात जास्त टॅलेंट आणि एनर्जी रुईया कॉलेजमध्ये आहे. तुम्ही गुगलवर चेक करा हवं तर. आणि मग कुठे एनर्जी दाखवा आता. हे एक रुईया, एक रुईया तुम्ही आधी तुम्ही ओरडा. नाही असं नाही, आर यू आय ए. आता सगळ्यांनी R U I A, Ram Narayan. Actually मी रुईयाचा आहे म्हणून मला अँकरिंग दिलंय आज. प्रसाद सरांना असं वाटलं की मी रुईयाचा असल्यामुळे मला बघून प्रेक्षक चेकाळतील, पण तसं काही झालं नाही माझ्या एंट्रीला. सो मी थोडासा नाराज आहे. मी पुन्हा एंट्री घेतो, मला एक फील द्या की मी सेलिब्रिटी आहे. येतोय हा, येतोय. एक दोन तीन. कडक कडक. हा हाच हाच आवाज शेवटपर्यंत पाहिजे, हीच एनर्जी शेवटपर्यंत पाहिजे. हे बघा काय झालं, इथल्या काही मुलांना, नवीन मुलांना मी माहिती नसेल, कारण मी तेव्हा कॉलेजमध्ये होतो जेव्हा मोबाईलला बटणं होती, त्यामुळे आता वेगळे मोबाईल आले आहेत, त्यामुळे मी तुम्हाला माहिती नसेल. तरी तुम्हाला सांगतो, मी शेवटचं कॉलेजमध्ये परवा आलो होतो, कारण आता नाट्यवलय झालं, सगळंच झालं, आता जिम पण मी इथे इथेच खालीच लावलंय, त्यामुळे मी इथे रोज येतो. सो मी काही नॉस्टॅल्जिक झालो नाहीये, पण इथे येऊन नॉस्टॅल्जिक झालोय. कारण एकोणीसशे एक्क्याण्णव साली, नाही लांबचं होईल, दोन हजार नऊ साली एक गोंडस क्यूट इनोसंट मुलगा रुईयामध्ये आला, तो मी आहे. आणि मी नंतर बी एस सी मॅथ्स केलंय. हे यासाठी सांगितलं, मला सांगायचं आहे मी सुशिक्षित आहे. नंतर काय मॅथ्स सोडून मी नाट्यवलय, हे ऑडिटोरियम हेच जास्त केलं. मी ऐंशी टक्के इथेच होतो. हे जवळपास आमचं दुसरं घर होतं. आत्ता आमची पुढची पिढी इथेच असते. आता ते जास्त अभ्यास करतात आमच्यापेक्षा, त्यामुळे ते जास्त हुशार आहेत. पण मी इथेच होतो आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की आज लेखक म्हणून माझा पहिला सिनेमा सुशीला-सुजित आणि त्याच्या प्रमोशनची सुरुवात आज पहिला दिवस आहे, रुईयापासून होते. सो हा माझ्यासाठी खूप आनंदाचा, अभिमानाचा क्षण आहे, अभिमानाचा दिवस आहे. सो तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार, तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने इथे आलाय. आता आपण का आलोय हे मी पुन्हा सांगत नाही, कारण कॉलेजभर पोस्टर लागलेत, इथे पोस्टर लागलेत, त्यामुळे तुम्हाला कळतंय आपण का आलोय. बरं, मुद्दा असा आहे की प्रोग्राम कम्प्लीट कॅज्युअल आहे, एकदम कॅज्युअल आहे, शास्त्रीय गायनाचा प्रोग्राम नाही आहे. त्यामुळे कुणी असं मानाबिना डोलावू नका. आरडाओरडा चेकाळणं हेच हवंय, अपेक्षित हेच आहे. ओके, म्हणजे क्लासिकल प्रोग्राम नाही आहे. हे गाणं ही chiutaichiutaidaarughad हे गाणं क्लासिकल नाही आहे, ते क्लासिक आहे. त्यामुळे क्लासिक गाणं एन्जॉय करा. अं, त्याआधी मी हां आणि एक सूचना सांगायची आहे मला. तुम्हाला जर वाटलं की फोटोज काढावेत, कार्यक्रमाचे पोस्ट करावेत, व्हिडिओज काढावेत, पोस्ट करावेत, तर बिनधास्त करा, बिनधास्त मूव आहे. तुम्ही काही करू शकता, आज नाचूही शकता. तुम्हाला वाटलंच की बाबा अँकर फार बरं करत नाहीये, तर वर या, माईक घ्या, बिनधास्त अँकरिंग सुरू करा, मला काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, त्यामुळे अजून एक मला गोष्ट सांगायची की लाईव्ह जाऊ शकतो का आपण? लाईव्ह जाऊ शकतो का मुलांपैकी कोणीतरी? मीडिया जाईलच, पण मुलांपैकी कोणी लाईव्ह जाऊ शकतं का? मला बघा, शक्य असेल तर माझ्या मते कराच. लाईव्ह जाणाऱ्याला आयफोन गिफ्ट आहे प्रोडक्शनकडनं. मागे मंजिरीताई आहे, तिला कॉन्टॅक्ट करा, आधार कार्ड आणि दोन फोटो द्या, आयफोन गिफ्ट आहे. प्लीज लाईव्ह जा, मला मोबाईल दिसू देत लाईव्ह जाणारे. अरे सिनियर्सच जात आहेत यार, हे एक स्टुडंट्स आहेत, ज्युनियर्स काय यार, मजा नाही तुमच्यात. त्यांच्या काळात इंस्टाग्राम नव्हतं, तुमच्या काळात आहे. प्लीज प्लीज लाईव्ह जाऊया. बरं, तुम्हाला कार्यक्रमात कुठेही वाटलं लाईव्ह जावं असं तर बिंदास लाईव्ह जा, हा मजा करा. सो आता मंचावर आपण आपल्या मान्यवरांना बोलूया. सुशीला-सुजित या सिनेमाची निर्माती manjirioak, सुशीला सुजितचे दुसरे निर्माते निलेश राठी, पॅनोरमा स्टुडिओजचे chief business officer Muralidhar Chatwani sir, Panorama स्टुडिओचे chief executive officer Rajesh Menon, Panorama स्टुडिओचे chief finance officer Ravi Awati. आता तुम्हाला मजा येणार आहे. आता मी स्वागत करतोय महाराष्ट्राचा सुपरस्टार, चॉकलेट हिरो, माझ्या इतकाच गोड, swapniljoshi.
सिनेमाचा हिरो आणि निर्माता swapniljoshi. यापुढे मी ज्याचं नाव घेणार आहे आणि जे मंचावर येणार आहेत त्यांचा दरारा ते आल्यावर कळेलच तुम्हाला. सिनेमाचे दिग्दर्शक, निर्माते आणि या क्रेझी आणि मॅड सिनेमाची कथा ज्यांच्या डोक्यातून आली, prasadoak sir. मी मुरलीधर चटवानी सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत मांडावं. Mike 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 please.